नियम वेगळा, त्या फडाचा नियम वेगळा, या असणाऱ्या संस्थांचा नियम वेगळा, त्या संस्थांचा नियम वेगळा. असं जरी असलं तरी ते ज्ञानोबा तुकोबराचीच उपासना करतात, त्यांच्याच विचाराच्या नुसार वाटचाल करतात. आपण जर पाहिलं संप्रदायामध्ये अनेक दिंड्या, अनेक फड, अनेक गड, अनेक विविधते विविधतेनं परमार्थ करणारे लोक आहेत. परंतु गुरुवर्य बंडातात्या कराडकर सांगतात की हा संप्रदाय हा विविधतेत एकता साधणारा संप्रदाय आहे. विविध गट आहेत, विविध दिंडे आहेत, विविध फड आहेत, विविध संस्थान आहेत, परंतु काय विचार करतात, कुणाचं नामचिंतन करतात? ज्ञानोबा तुकाराम, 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 जय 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 ज्ञानोबा तुकाराम, जय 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 ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.